इंटरनॅशनल लॉयन्स क्लब सावनेर द्वारा मातोश्री वृद्धापन आदासा येथे आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. लॉयन्स क्लब सावनेरद्वारे सदर कार्यक्रमाचे प्रभारी लॉयन्स डॉक्टर छत्रपती मानापुरे यांनी 60च्या वर रुग्णांचे रक्त ग्लुकोज टेस्ट, ECG, रक्तदाब, दमा, लोह चाचणी, अशक्तपणा, अंगदुखी इत्यादींच्या चाचणी व निदान केले. तसेच कार्यक्रमाचे प्रभारी दृष्टी तंत्रज्ञ लॉयन्स रुकेश मुसळे यांनी सर्व वृद्धांचे डोळे तपासले असता 30हून अधिक रुग्णांना चष्म्यांची गरज, मोतीबिंदू तसेच काचबिंदू असल्याचे निदर्शनात आले. विशेष म्हणजे शिबिरात गरजू वृद्ध रुग्णांना लायन्स क्लब सावनेर मार्फत मोफत औषधी प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रममध्ये येणाऱ्या उन्हाळ्यात वृद्धांनी आरोग्याची काळजीबद्दल सुद्धा वैद्यकीय मार्गदर्शन करण्यात आले. लॉयन्स क्लब सावनेरचे अध्यक्ष लॉयन्स ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले यांनी प्रस्तावना व क्लबद्वारे भविष्यात वृद्धाश्रमाला आरोग्य तपासणीची व चष्मे पुरवण्याची ग्वाही दिली. सेक्रेटरी लॉयन्स प्राध्यापक विलास डोईफोडे यांनी क्लबद्वारे वर्षभरात केलेले ठळक उपक्रमांची माहिती दिली व समाजाने वृद्धाश्रमात दिवाळी व वाढदिवस साजरे करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन उपाध्यक्ष लॉयन्स डॉक्टर शिवम पुण्यानी यांनी व आभार प्रदर्शन चार्टर्ड प्रेसिडेंट वत्सल बांगरे यांनी केले व भविष्यात सुद्धा मातोश्री वृद्धापन आदासाचा सहयोग अशाच प्रकारे मिळेल अशी आशा व्यक्त केली. या शिबिरात लॉयन्स क्लबचे प्रदेश अध्यक्ष लॉयन्स अवनिकांत वर्मा, लॉयन्स अनिता वर्मा व झोन अध्यक्ष लॉयन्स डॉक्टर अरविंद बुटले यांनी भेट दिली व सर्व लॉयन्स सदस्यांना आपल्या व्यावसायिक कामातून वेळ काढून समाजाच्या भल्यासाठी सेवाकार्य करण्यास प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लब कोषाध्यक्ष लॉयन्स ॲडव्होकेट मनोजकुमार खंगारे, क्लबचे जॉईंट उपाध्यक्ष Lions Kishor Sawal, Lions advocate Anvesha Mulmule, Lions Piyush Hinjuwadia, Lions Hitesh Thakkar, Lions Pravin Tonpe व सर्व लॉयन्स सदस्य व मातोश्री वृद्धापनाचे व्यवस्थापक श्री चंदनजी बाटवे व इतर गणमान्य अधिकाऱ्यांची सुद्धा प्रमुख भूमिका होती. पियुष झुंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.